राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ह्या घटनेतून लय बोध घेण्यासारखं आहे. म्हणजे समाजामध्ये असं काय समजू नका सगळी लय हुशार राहतात आणि लय पंडित राहतात, अजिबात नाही. काय काय इतकी येडीला पेलेली असतात की म्हणजे अक्कल नावाची चीज काय असते हीच कळत नाही. आणि काही समाज रूढी परंपरा ह्या सुद्धा चुकीच्या असतात, हे आपल्याला याच्यातून बोध घ्यायचा आहे. इंटरेस्टिंग विषय, इंटरेस्टिंग कहाणी. बिहार आणि त्या ठिकाणचं दरभंगा जिल्ह्यातली घटना आहे. भास्कर आहुजा ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती आईबापांनी शिकवलं व्यवस्थित आणि एक बहीण होती, लग्न करून गेली, घरी म्हातारा म्हातारी आहेत आणि हा भास्कर, असे तीन जणांचं कुटुंब, बारीक कुटुंब. ह्यांनी लय प्रयत्न केला, एम कॉम बी कॉम काय त्याचं शिक्षण असेल ते झाल्यानंतर की बाबा नोकरी आपल्याला कुठंतरी लागावी. त्याला नोकरी लागली नाही. आईला म्हणला बाबा आता वाटलं झालं बाबा, नोकरी नाही काय नाही, काय केलं पाहिजे. मग त्यांनी डोकं लावलं, म्हणलं आपण कोचिंग क्लासेस चालू करू. त्याचं जे त्याच्यासाठी जे सरकारी लायसन लागतं ते लायसन काढलं आणि कोचिंग क्लासेस चालू केले. सुरुवातीला तो एकटाच शिकवायचा आणि शिकवायला हुशार होता तो. शिकवायला हुशार म्हणजे कशाहून समजायचं, ज्या क्लासेसचा रिझल्ट चांगला आहे, मुलं जास्त पास होतात किंवा एखादा विद्यार्थी समजा I Q कमी आहे त्याचा, तो सुद्धा जर चांगल्या प्रकारे पास व्हायला लागला तर म्हणायचं शिक्षक चांगलेच आहेत. आणि आता तर काय त्याचा बाजारच झालेला आहे. हा सगळं इंग्लिश मिडियम हे बाजार आहे सगळा, फक्त पैसे कमावण्याचे धंदे आहेत हे. आणि अशा पद्धतीने ह्यांनी कोचिंग क्लासेस चालू केल्यानंतर हळूहळू दोन तीन शिक्षक परत त्यांनी कामाला ठेवले पगारी, आणि कोचिंग क्लासेसमध्ये तो एक नंबरच होता हा भास्कर. भास्करचं वय पंचवीस सव्वीस झाले. आय आईबापा म्हणले, त्यांनी लावला राट्या मागं की बाबा तू लग्न कर लग्न कर. म्हातारे म्हणायची हातापायाच्या काड्या झाल्या माझ्या पार, तू कवा लग्न करायचा, हा सुनाचं सुख मिळून दे आम्हाला, नातवंड खेळून दे. आणि म्हणलं बरोबर आहे ते पण. म्हणलं आता आपल्याला चांगला पगार पाणी येतंय, काय हरकत नाही म्हणजे लग्न करायला. झालं लग्न. नीता देवी नावाच्या मुलीशी लग्न झालं. एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं. गड्यात काय फॉल्ट नव्हता त्यांना. फॉल्ट म्हणजे कसा, नांगर व्यवस्थित, नांगरणीचा व्यवस्थित, मग जसं सर्वसामान्य माणसाचं लाईफ असतं सेक्सचं, तसं त्याचं पण होतं, त्यात विषय नाही. पण त्यांना पोरगं काय व्हायना भाऊ. हा ते आता माणूस म्हणजे आता तर लोक अशी आहेत, समाजाचं लक्ष असतं, नातेवाईकांचं लक्ष असतं, घरातलं लक्ष असतं. बारा महिने झालं, दीड वर्ष झालं, अजून काय नाही. दोन वर्ष झालं, दोन वर्षांनी तीन वर्षांनी डायरेक्ट इतरा सुरुवात करतात. मग काय आहे का नाही, मुलं बाळं काय करतात. मग यांनी म्हणायचं आपल्याला काहीच नाही अजून. लोक माणूस तुम्हाला सांगतोय, समाज त्या माणसाला एखाद्याला नाही होत ना, त्वचा मारून त्वचा मारून रक्तबंबाळ करून टाकणार फार. हा समाज त्याचं काम एकदम परफेक्ट करतो. तो अडचण असेल त्याला रुपयाची मदत नाही करणार, पण जे वाईट असेल ना ती लय लवकर करणार. हा दहा डबत असल्या समाजावर. तुम्हाला सांगतो ह्या भास्करला इतका त्यांनी उता आणला पार की पोरगं कधी व्हायचं, काय व्हायचं? हे सुद्धा बसल्या बसल्या विचार करायला लागला. त्या नेत्याला म्हणला, आयला लोक लय प्रश्न विचारतात, पोरगं का व्हायचं आणि पोरगा. ती म्हणली मला तर लोक सवासणीला सुद्धा बोलवीत नाहीत, जेवायला सुद्धा बोलवीत नाहीत, किंवा जो मान द्यायला पाहिजे एका स्त्रीला विवाहित ते देत नाहीत का, तर ती निपुत्री आहे, असं आहे तसं आहे, अशी मागून चर्चा करतात. मी त्यामुळे मैत्रिणीच्या सुद्धा जात नाही. म्हणजे महिलांना बी भयंकर त्रास होतो, ते आतल्यात कुठं त्या गड्याला त्रास होतो. म्हणला काय केलं पाहिजे गाड्या याच्यासाठी आता? ते म्हणले आपण, मग तिची बायको म्हणले आपण डॉक्टरी उपचार करू काहीतरी, चालतंय चालतंय. हा डॉक्टरमध्ये घेऊन गेला बायकोला आणि त्या डॉक्टरला सांगायचा, हा ओ पी डीला नाव तिचंच द्यायचा, तिला डॉक्टरला म्हणायचा मूल होत नाही क्या, किंवा ती महिला डॉक्टर असेल समजा, तिच्या एम डी डॉक्टर चांगली मूल होत नाही, तिच्या काही टेस्ट केल्या जायच्या त्या नीताच्या आणि रिपोर्ट यायचा ओके, म्हणजे नॉर्मल आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही असा रिपोर्ट यायचा. ह्या भास्करनी स्वतःची कधी टेस्ट केली नाही का, तो काय समजायचा I am okay मी, आणि ते त्याचा पुरुषत्वाला एक डिवसल्यासारखं व्हायचं त्याला, ए अजिबात नाही मी क्लिअरच आहे. आणि बायको बिचार नवऱ्याला उलटं कायला बोलणार, कारण एक पुरुष काही सहन करू शकतो पण त्याच्या पुरुषत्वावर जर कुणी आघात केला, बांधणा बांधणार बघा, जर एखाद्या एखाद्या म्हणला ना हिजाडा नामर्द काय अशा प्रकारचे शब्द जर वापरले ना तर डायरेक्ट वार, डायरेक्ट खून, डायरेक्ट जेल, लोक डायरेक्ट मारामारी करतात. त्यामुळं शब्द हे सुद्धा शस्त्र आहे, एखाद्याला वापरताना जपून वापरा, एवढं मला तुम्हाला सांगायचं. ह्या प्र प्रकारामध्ये ते नीता जी आहे त्या नीता दोन चार जाग्यावर डॉक्टर करतं रिपोर्ट ओके, बस तेवढं मनात समाधान व्हायचं, पण रिझल्ट अजिबात नाही. शिवून फक्त आपली बायकोच फिरवायचा, हा कधी यांनी स्वतः टेस्ट करून घेतली नाही. आणि मग म्हातारी म्हणली अरे सगळंच तुमच्या म्हणण्याने नाही होत, जरा आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचं बी ऐकत जावा. म्हणला काय ऐकायचं आता, हां माझा रिझल्ट एक नंबर आहे, दोनशे विद्यार्थी होते त्यातले एकशे सत्याऐंशी विद्यार्थी पास झाल्यात, इतका बा मी बारी टीचर, तुझं काय ऐकायचं, मी स्वतः शिकवतो. म्हणली तुम्ही देव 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 ऋषी करा, अंगारा दुफार करा, मांत्रिकाकडे जा, तांत्रिकाकडे जा, अशी लोकं असतात, आणि ते काय देवात असलं तर बघा, भूतात असलं तर बघा, असं त्या म्हाताऱ्याने सल्ला दिला. आता ही श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याच्यामध्ये लय बारीकशी अस्पष्ट रेषा आहे, तुम्हाला सांगतो. बरं आज तर महाराष्ट्रात प्रत्येक घरात, प्रत्येक गावातल्या एका घरात हे काम चालतं. कुठलं एक देवारा असतो, तिथे एखादी देवीची देवाची मूर्ती असती, त्याची पूजा अर्चा केली जाते. आणि काही लोक याच्यात काही ठिकाणी लिंबू लावलं जातं, काही ठिकाणी पैसा लावला जातो, काही ठिकाणी अजून काय बरेच प्रकार त्याच्यामध्ये कौल दिला दुनियादारी, फुल लावलं दुनिया.
हे द- घरात देव ठेवणं आणि पूजा करणं हे वाईट नाही, हे चांगलंच आहे. पण त्याचा देवाचा आधार घेऊन एखाद्याला पैशाला फसवणं, त्याच्या पाठीपाठी मग ते लोक काय कुठं कष्ट करायला जात नाही. आज अं, अडीचशे रुपये तीनशे रुपये हाजरी झाली खुरपायला बायला, हा सहा दिवस भरलं अठराशे रुपये येतात. घरघरी तर दोन पिशव्या भरून बाजार येतो, दळण येतं आणि चार पैसे शिल्लक राहतात एका बाईचंच. मग ते घर चालवतात, अनेक स्त्री आहेत अशा घर चालवणाऱ्या. पण देव टाकायचा घरात आणि त्याच्यासाठी लोकांना म्हणायचं हे देवीला तू सोन्याचं फुल वा बुवा, ते तुला मूल होत नाही, मग बारीक मूल कर, सोन्याचं मूल कर ते बारकं, आणि ते वा एक अं, दहा दहा ग्रॅमचं मग एक तोळ्याचं, तोळा गेला नव्वद हजारावर, आता ऐंशी हजारावर. म्हणजे ही अशा प्रकारे देवाच्या नावाखाली चुकीच्या गो- गोष्टी करणं हे वाईट आहे असं माझं म्हणणं आहे. ही गेलं बा देवऋषाकडे. आता ती देवऋषीन जी बाई होती, म्हातारी बाई होती एकदम, त्याला पुढं बसावलं. त्यांचं नेहमीच असतं ते धूप द्यायचा आर ते ते क्लायमॅक्स तयार केला जातो एक धूप जाळायचा, ही बसल्यासारखं करायचं, ज्योतीत बघायचं, दुनिया बघायचं, कपाळा हात लाव, हातात हात लाव. त्या बाई ती म्हातारी आखी त्या गीताला इकडून तिकडून पाहिलं सगळे, म्हणले मूल होईन तुम्हाला, पण त्याच्यासाठी थोडा विधी आहे, ते विधी करावा लागेल. आता ह्यो काय पैशावर पाण्यावाला गडी होता भास्कर, म्हणला काय विधी आहे बुवा? म्हणली विधी थोडा कठीण आहे, पण अं, ते तुमच्या म्हणणे आहे बुवा ते, आणि अवघड पण आहे तसा, आणि त्यासाठी खर्च पण आहे. अरे खर्चाला म्हणला मी बा मागं ब- ब- बघत नाही अजिबात, तुम्ही फक्त हा म्हणा, आपण कार्यक्रमच ओके, लगेच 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 बँकेत जाऊन पैसे आणतो. म्हणले हे बघ विषय समजून घ्या आधी, ह्या बाईला जर मूल व्हायचं असेल तर ह्या बाईला तुम्ही जिथं राहता तिथं तुमच्याबरोबर कमीत कमी सहा महिने एक तृतीयपंथी किंवा आपण ज्याला छक्का म्हणतो किंवा हिजडा म्हणतो, आता हिजडा छक्का हे म्हणणं नाही, पण त्याला दिदी किंवा ताई म्हणतात, म्हणजे तृतीयपंथी हात राहिला पाहिजे. आणि ती तृतीयपंथी तो काय त्याच्यापासून तुमच्या कुटुंबाला काय धोका नाही काय नाही, पण तो काय असा फुकट राहीन का? त्यांनी एखाद्या चौकात उभा राहून नुसता टाळ्या वाजवला तरी तो हजार दोन हजार कमवतो, तो काय फुकट येईन? त्याला जेवण खाण व्यवस्थित द्यायचं आणि तो फक्त त्याच्या रूममध्ये राहणार बुवा, असं ते म्हणले. आईला म्हणलं जरा अवघडच काम आहे बरं का ही, आता ती तृतीयपंथी घरात ठेवायचा म्हणल्या हो, पण ती मुलंच पाहिजे ना, ती इच्छा मूल पाहिजे म्हणलं. आईला म्हणलं काय हरकत नाही, चालते म्हणला, डन, तुम्ही अं, तृतीयपंथी बघा, आता आम्हाला तर काय गावणार आणि मला लय बे वाटतं मला त्यांचं ते काय आहे, मी एक जणांचं ते ते असं त्यांना उलटं काय बोललं की ते डायरेक्ट लुगडे बिगडे वर करतात, त्यामुळे आपण लय घाबरतो, तुम्हीच बघा म्हणलं एखादा. चालतं म्हणले मी बघते आणि तुम्हाला येऊन सांगते. घरी गेला नीताला घेऊन त्या त्यो भास्कर आईबापाला म्हणला, ही असं असं देवऋषाने सांगितले, म्हातारे तूच म्हणली होती देवऋषाकडे जा, तर आता मध्ये बोलायचं नाही. पण ते उपाय ऐकला ना, बाय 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 म्हणले अजिबात आपण आम्ही तर इथं थांबणारच नाही, तो अजिबात इथं का आणायचं नाही, ते व्यक्तीला आम्हाला जमणार नाही, आपले लोक काय म्हणतात, पाहुणे काय म्हणतात, तू अजिबात हे करू नको. नाही नाही म्हणला, मला मूल पाहिजे, तूच उपाय दिलता ना, आता गबस, नसलं तुला देखवत सहा महिने म, आपल्या दु दुसरीकडे जाऊन राहा किंवा गावाकडच्या घरी जा. माता म्हातारा काय म्हातारीच्या ऐकण्याच्या बाहेर नव्हतं, पिटी भरलं, म्हातारा म्हातारी गेली तिकडं, राहिली घरात माणसं फक्त ते भास्कर आणि गीता. आता ही जी नीता आहे, ही नीतानी ते मूल होण्यासाठी हा जो उपाय योजला होता तोपर्यंत सगळं व्यवस्थित. नीता ही पतिव्रा पतिव्रता स्त्री होती, ध्यानात ठेवा, आणि तिच्यात काही दोषही नव्हता. ही जी देवऋषीबाई होती, ते देवऋषीबाईंनी कंपाऊंडर होता एक. कंपाऊंडर कशाला म्हणतात तुम्हाला, त्या हॉस्पिटलच्या बाहेर ब त्याला आपण मामा पण म्हणतात काही लोक, की स्ट्रेचरने आणायला हे ते याला. चोवीस वर्षाचा तरुण होता आणि त्या तरुणाचं नाव आहे नीरज कुमार, वय वर्ष चोवीस. त्या नीरजला घेतला बोलून, गोरा गोमटा पोरगा चांगला इकडे. आता त्याचे नीरजच्या घरी सहा बहिणी होत्या, त्याला लय लग्न बिग्न त्याच्या मागं तो हँग झालं होतं पोरं. आणि ती बिहारमध्ये खाण्या एवढंच प पगार मिळतो तुम्हाला. तुम्हाला आता जर काम कुठं काम केलं पाचशे सातशे मिळतात, तिथं दोनशे रुपये हाजरी फक्त. काय येतं दोनशात का येतो का? काहीच येत नाही. साखर बुकणी सुद्धा येऊ शकत नाही, गोड तेल पडा तर येऊ शकत नाही. असंही तिला बोलून घेतलं नीरजला. आता ह्याच्यात मेन जी व्हिलन आहे ना, ती देवऋषी करणारी बाई तुम्हाला सांगतो. तिच्या डोक्यात होतं, तिने त्या नीरजला सांगितले, घे बघ कवर गरिबीत जगतो, तुला एक जगण्याची सोपी संधी देते. तुला काय करायचे, पूर्णपणे साडी बिडी नेसायची, ब्लाऊज घालायचा आहे, टोप घालायचा आहे, हिदड्याचं रूप घ्यायचे. आणि हिदड्याचं रूप घेतलं तू की किंवा त्या तृतीयपंथ्याचं रूप घ्यायची, तृतीयपंथ्याचं रूप घेतलं, असे असे घरी त्या ठिकाणी घरी जायचं, त्या ठिकाणी जी बाई आहे त्या बाईला मूल होत नाही. तू फक्त तुला कोणी काय म्हणणार, तू आरामात का खाणे का पिणे का सोने का टी व्ही देखणे का, सगळं आयुष्यमध्ये राहायचं, फक्त बाहेर फिरायचं नाही, कारण घराच्या आतच राहायचं, बाहेर फिरायचंच नाही, त्यामुळे तुला कोण ओळखणार नाही, काय नाही. तुला फ्रीमध्ये स्त्रीभोग मिळणार आहे. हा, त्या स्त्रीला काही करून गटवायचं, शारीरिक संबंध प्रस्थापित करायचं आणि ध्यानात ठेवायचं, नो कंडोम, मूल झालं पाहिजे. हा, आता आता ही चोवीसचं हिरा खाडलेलं एकतर तुंबलेलं मारणाचं, त्याचं नाही लग्न, कर्जाचा बो डोंगर दोन बहिणीच्या लग्नाचा, ती झालं बुवा तयार. मला पैसे किती मिळतात, पुरा लाख मिळतात म्हणली, पन्नास आधी आणि पन्नास नंतर पुरा लाख, आणि राहायला प्रश्न काय दोन तीन महिन्याचाच, तू काळजी करू नको, रिझल्ट येते तुला लगेच ही. आणि जर मूल झालंच मग तुला अजून एक लाख दोन लाख म्हणलं होतं. ही खुश झालं व्हायला, म्हणला फुकाट करायला मिळतोय, फुकाट पैसा मिळतोय. आता म्हणला आपल्या जीवनाची चांदीच झाली, म्हणला रेडी.
लगेच घेतला भास्कर बोलून, ह्याला लपून ठेवला आणि भास्कर बोलून घातला. तीन लाख रुपये पडतील, मूल नक्षत्रासारखं सुंदर गोरपान, जमतंय का? म्हणला मग आता एवढं मी कमावतोय, म्हणला एवढा एक नंबरचा मी शिक्षक आहे, खाजगी क्लासेस चालवणारा, ही काय सोपं आहे का? म्हणला मी पैसे किती जाऊन द्या म्हणला, बघू दोन लाख ॲडव्हान्स. दोन लाख घेतलं, त्याला फक्त पन्नासच दिलं. म्हणला तू ते पण ते उद्या पाठवून देते. पन्नासच दिलं ते नीरजला, ध्यानात ठेवा. दीड लाख यांनी हाणलं बा मध्ये देवऋषीने, ती त्या बाईनी तर हाणलं दीड. धंदाच असा आहे काही जण, काही जण लय शान शिकवत आहेत त्यांच्या फारशान बिरशान मंदिरात नाही अशी फारशी त्यांच्या घरात सोन्या नाण्याचं दागिनं ते देवीला घातलेलं ही तीन बसले त्याचा अंगारात तो फरार लावून, येऊन द्या कुठून तरी माल येऊन द्या, सावध राहा. आता ह्याला ती नटाफेटा केलं हिथं असं दिसायला लागलं, तुम्हाला सांगतो की पार येणारे जाणारे पोरं ठेस कळायला लागली पोराला बघून. हे कसं आहे, काय म्हणतात ना ते, जे दिसतं ते विकतं, जे असतं तसं असतंच असं नाही, तसा प्रकार. हा पाठवला घरी. घरी गेल्या त्यांनी परिस्थिती घेतली, त्यांनी नीता बघितलं, अर म्हणला ह्यो माल आहे काय, आईला लयच भारी माल आहे बुवा, आता ही आपल्याला कवा कार्यक्रम चालू होईन काय नो. मग त्यांनी टेक्निक वापरायला सुरुवात केली. आता ही मा ही एकटीच राहायची नीता घरी, ही गेली ना पोरं शिकवायला. मग ही टी व्ही बघता मालिका बघता बघता त्याला काय आयुष्य मारत म्हणून ती जेवण जेवायला सगळं काय पैसेवाल्याच्या घरात बनल्यावर ते जर जेवायला टी व्ही बघायला जर बसला आणि त्यांनी जर रोमॅन्टिक पिक्चर लावला, नीता नीता तिकडं बघती, तिचे शेजारी इकडं हा बघतोय नीरज कुमार तृतीय पण त्याच्या वेशात मात्र लाली बिली लावून पावडर लावून बोवाय बोवाय करून पार खायला काजू बदाम. ह्या बघता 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 त्यांनी ओळख झाली दोघांचं चांगलं हे झालं. आणि त्या महिलेला त्यांनी एक टेक्निक वापरलं की त्यांनी तिला भावनाशील बनवलं. बघा स्त्री भावनाशील बनवली की लगेच फसते, त्यांना ठेवा. हा तुम्ही हात हाताच्या बाया मागं सारून जा, त्यांना तुम्हाला लात मिळेल. हा आणि तुम्ही जर संवेदनशीलपणे घेण्याचा प्रयत्न केला, हळूवारपणे घेण्याचा सुरुवात केला, तुम्हाला हात मिळेल. असा प्रकार असतो स्त्रीचा. त्याच्यामुळं यांनी ती बाई कटावली. म्हणला मला फार दुःख होतं, तुम्हाला मूल नाही काय नाही काय नाही, मी आहे ना म्हणला तुम्हाला मी तृतीयपंथी जरी असलो तरी तुम्हाला देऊ शकतो म्हणला. हा आणि ही काय कोणाला कळणार नाही काय नाही. मग असं म्हणून त्यांनी हातात हात घेतला. ती म्हणली हे काय करता तुम्ही? म्हणला तुला मुलाशी गरज, तुला काय करायचे बाकीचं? हा मला तंत्रमंत्र विद्या तंत्रमंत्र मानता मानता मी कार्यक्रम करतो म्हणला, आणि त्यात होऊन जाईल म्हणला, म्हणून तू काळजी करतो. आता हा मुळातच पुरुष होता, त्याच्यात काय तंत्रमंत्राचा काहीच विषय नव्हता. पण ही दुनिया कशी आहे बघा, ती बाई तिच्या गोपशात आली, बाई गोपशात आली की दोन दीड दोन महिने गेले, त्याच्यानंतर डायरेक्टच पाळी हुकली, विषयच संपला. कार्यक्रम रिपोर्ट ओके, रिपोर्ट ओके झाला की ह्यांनी परत आपलं ही. पण प्रत्येक पुरुषाचं अं, जी पद्धत असते संबंध करण्याची किंवा काय, ह्या डिफरन्स फरक असतो. आता म्हणजे आता तुम्हाला सोपं करून सांगू का, सगळे माणसांचं चेहरं बघा तुम्ही, किती माणसं आहेत आता, किती किती माणसं आहेत, सगळ्यांना डोळं, नाक, हात म्हणजे अं, तुमचं तोंड सगळ्याला सेम आहे का नाही? पण एक माणूस दुसऱ्या माणसापेक्षा वेगळा दिसतो का नाही? किंवा दुसरा माणूस तिसऱ्या माणसापेक्षा, म्हणजे किती विशेष आहे की की तेच तेच अवयव आहेत, अवयव आहेत, पण प्रत्येक माणूस दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे. सेम प्रत्येकाची जी पद्धत असते ती वेगळी असते. काही निवड मुसळे असतात, काही रिलॅक्स शांतपणे कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करणार असतात, करेक्ट कार्यक्रम करणारीच सक्सेस असते, ध्यानात ठेवा. लय देस मुसळपणा काय उपयोगाचा नाही. ते हुकलं की ह्यांनी लगेच पाळी हुकली की बातमी दिली बा नवऱ्याला, राहिलं. तुम्हाला सांगतो त्या भास्करला इतका आनंद झाला, अर मला त्यांनी जाऊन लगेच पाय धरलं, कुणाचं, ते देवऋषीबाईचं. म्हणले आता हे मी एवढं कमावतो कुणासाठी कमावतोय, पोरांना आपला रिझल्ट एक नंबर मानला. हा आता याचा रिझल्ट पोरांना म्हणला वेगवेगळ्या प्रकारची मी जी गणित शिकवतो, आता याची वेगवेगळी आसनं शिकून बायकून नेली लोकांनी तरी याला तपास नाही इकडे. ही म्हणजे काय जण हवा कसं असतं, कधी कधी एक जुन्या माणसाची म्हणे अज्ञानात सुख असतं, एकदा माहीत झाल्यावर काय मजा नाही त्याच्यात, जे अज्ञान आहे ना त्यात माणूस लय सुखी असतो. तसंच याचं झालं, ह्यो गेला म्हणला की आपलं कार्यक्रम आपल्याला देवच पावला भाऊ, आणि तुमच्यामुळं मला मूल झालं आणि पाळी हुकली आता म्हणला व्यवस्थित आता होणारच आहे म्हणला, बदाम काजूवरच आहे बाई, नुसती काळजी करू नका. आता हे म्हणजे देवऋषीमध्ये राहिलेल्या रकमेला विसरू नको, कारण कसं देवाचा कोप वाईट असतो, तुझं पोरगं मरू शकतं काय हिथून काय मला रुपया नाही चुकणार, अजून देऊ का लाख रुपये आणून, नाही नाही म्हणले लगेच नको, पन्नास एक दिलं तरी चालतं, लगेच पन्नास हजार. हा मी असं असतं बघा, ही आनंदाच्या क्षणात माणूस असा बोलतो. दोन अडीच लाखाला तिथं टाकलं गेलं, गेलं. ही हिच्याकडं घरी आला तर ते पण ती खुश, नीता तर खुशच खुश, आणि सगळ्यापेक्षा खुश भास्कर खुश. का बाप होणार आहे ना. हा कुठल्या जन्मी केलं मी पाप म्हणून झाला त्यो त्या मुलाचा बाप, असा प्रकार आहे होता. पण त्या तुम्हाला आम्हाला माहिती, त्याला काय माहिती भास्करला. भास्कर आता दिवसामागे काय दिवस थांबत नाहीत गेले. सुंदरपैकी मुलगी झाली, मुलगी झाली. अर ते म्हणला मी जातो आता, कारण मला वर्षभर, कारण वरच्यावर हा पगाराला पैशाला जायचा तिथं म्हातारीकडे, म्हातारी पैसे द्यायची. त्याच्यानंतर परत गेला, म्हणला मुलगी झाली, मला मुलगा पाहिजे होता असं तसं. नाही नाही म्हणले होईन ना, फक्त प्रोग्राम कंटिन्यू चालू ठेवा म्हणले. म्हणजे तृतीयपंथी जर तिथं राहिला तर मुलगा सुद्धा होऊ शकतो. आता इतकी कॉन्फिडन्स सांगायची आणि नाही ठेवा, त्याला जर हुसकून दिला ना मग देव कोपला म्हणले होत नसतं तुला काय. नाही नाही म्हणलं मी ठेवतो, काय अडचण नाही मला, माझ्या पोराला शिकवतो आणि एक नंबर शिक्षक मी म्हणला, मी माझा रिझल्ट एक नंबर. मग आला बायकोला म्हणला ह्याला राहू दे. आता तर बायकोला बी चटक लागली होती, ती काय तुम्हाला सांगायची गरज नाही. शो खुशीचे तृतीयपंथी, तृतीयपंथी कशाचा त्यांनी सोडून घेतलं होतं.
नशीब ते ओरिजिनल तृतीय पण त्याच्या धरून तडक्यात घालून लय हाणतात बरं का त्याला, परबोंगळा करून टाकी द्या, लय चुकीच्या धरून का ते ते सोंग घेणार त्यांना आवडत नाही अजिबात, असा विषय. मग ही झाली प्रोसेस कंटिन्यू कंटिन्यू. महिना झाला, दोन महिने झाले, ह्यांचा कार्यक्रम चालला. एक दिवस त्या तृतीयपंथी जो हात तो नीरज कुमार होता त्याच्यासमोर ते बायकोला म्हणला म्हणला मुलासाठी मुलीसाठीच माझे जवळ आतापर्यंत चार पाच लाख रुपये चार लाख रुपये गेल्यात म्हणला, अं, ते देवऋषीबाईंनी घेतल्यात आणि ती अजून पाच लाखाची मागणी करते. पण आता मुलगा झाला तर पाच लाख आपल्याला द्यावं लागतं ना, अशी बायको संग चर्चा करत होता तो. ती बायको म्हणली काही करा बाया पण मुलगा मला पाहिजे. का शे नीरज कुमार होता ना, कारण नीरज मुलगा पाहिजे म्हणलं नीरज कुमार म्हणजे असं असतं ती गणित, तुम्हाला कळायचं नाही लय आतलं, ती पाहिजेच बाया, कारण ती सवय असते, ती चटक असते. जशी त्या नीरज कुमारने ऐकलं की ह्याने आतापर्यंत चार लाख रुपये दिलेले आहेत आणि आपल्याकडं तर लाख दीड लाखच आलेले आहेत, म्हणजे ही मधली बाई ज्याच खाती या, ही त्या डोक्यात त्याचा पॅन लक्षात आला. अरे तो मला आलो मी जरा बाहेरून जाऊन येतो म्हणला, तुम्ही काळजी करू नका मी आलोच, आता असा गेलो आणि असा आलो. गेला म्हणला हे उद्योग केव्हापासून करायला शिकली? म्हणला मुलाचं मुलगा ती मूल काढून द्यायला मी, तिथं राहायला मी, सगळं मी, आणि तू इथं आई तर एवढं पैसे छापत्यात, तसलं काय जमाच नाही म्हणला, निमानी फिफ्टी फिफ्टी करू मला राहिलं पैसे लाख रुपये मला दे. आता ती एकदाच आलेले पैसे कोण देतं का तुम्हाला माहिती? ती म्हणले तुला अक्कल आहे का, हां तू फक्त तांदूळ खाऊन भात खाऊन जगणारा माणूस, हां तुला ल तुला ह्या ही आयडिया मी दिली आहे, हे सगळं मी स्टेबल केलं आहे, तुझा काय संबंध नाही, मी दिलं तेवढं लय म्हण, आणि आता तू किती मागणार आहे? नाही पाच लाख मागितल्यात, देत नाही. म्हणले तू नाही तर अजून दुसरा. तिने ते लावलं, ते दुरुशेबाईने लावलं हुसकून याला नीरज कुमारला, ते आलं रागा रागाने. आता काही लोकांचा स्वभाव असा असतो, काही जण विषय सोडून देतात, काय काही जण असे असतात, हम तो डूब जाएंगे सनम साथ में तुम्हें भी लेके जाएंगे, तशातला हा नीरज होता. आला की त्या भास्करला म्हणला भाऊ, म्हणला हे बघ भास्कर या इकडे, तू शिकवायला एक नंबर असन पण तू किती अडाणी तुला सांगतो, इकडे तू इकडे इकडे. आला बसावा, म्हणलं हे बघ ही जी मुलगी झाली ही माझ्यामुळं झाली. त्या आईला कसं काय वन प्लस वन टू व्हायला पाहिजे, ही वन प्लस वन चोवीस कसं काय झालं, पंचवीस कसं काय, म्हणजे इकडे तुला शिक अक्कल कमी इकडे म्हणला, ही अशाची सिस्टीम होती असं होतं, अख्खा उलगडा करून टाकलं, याचं पार सापराचं पत्र उडून गेलं, बेकार कार्यक्रम झाला याचा, शो इतका नर्व्हस झाला, ह्याला इतका काय डोकं हरून घ्यायचा, एखादी मशीन कुठे भेटते का म्हणला काय करा, मग डो त्यात तोंड घालतो, बायकोला मला तो मला गद्दारी केली फसावलं, पुरलं मला ही माझी नाही, तुझं तो उद्योग बघ. मग हा विषय गेला पोलीस स्टेशनपर्यंत, कारण त्याचे लक्ष काय लागलं परत म्हातारा म्हातारी आली. बघ ना, मी म्हणत होते ना गबर डंगरे, मला तुझ्यामुळेच मी दिवृषाकडे गेलो. पोलीस स्टेशनला विषय गेल्यावर आता बघा इथं इथं आता कायद्याची प्रोसेस कशी समजून घ्या. ह्या समाजामध्ये काही चालतंय, कसं चालतंय, चांगलं वाईट सगळं, पण कायदा हा काय असतो आणि कसा लिहिला आणि त्याला कुठल्या कुठल्या गु गुन्ह्याला काय कलम आहे आणि काय केलं म्हणजे तो गुन्हा आहे, हे फक्त त्या खुर्चीत बसलेल्या पोलिसांना माहीत असतं. तुम्ही इकडं काही सणाळे हाना, तो मला असं म्हणला आणि त्यांनी मला असं केलं तर काय पुरावा आहे तुझ्याकडं, दे प्रूफ चल. काय कोण चोवीस तास मोबाईल लावून फिरतं का, मग व्हिडिओ कॅमेरा काय नसतं तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे ना काही करताना माणसाने काही नसलं माणसाकडे चाललं पण बुद्धी पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. ही वाघिणीचं दूध जो पिईन ना, म्हणजे शिक्षण जो घेईन ना, त्याला बुद्धीची कमतरताच नाही अजिबात. हां, आणि वाचन पाहिजे त्या जोडला. आता कोण वाचत नाही, आता मोबाईल बघत आहेत लोक, काय करू आता मी तरी. आता ह्या विषयामध्ये पोलीस स्टेशनला प्रकार गेल्यावर सगळं ऐकून घेतलं पोलिसांना नेमकं हेच कळणार. ते म्हणले अरे पण कंप्लेंट काय, कोणाची, कोण कोणाविरुद्ध तक्रार करतोय ते आधी मला सांगा. पहिल्यांदा भास्कर मला माझी तक्रार आहे, मला चार लाख रुपयाला फसवलं त्या महिलेविरुद्ध. ती महिला बी उचलली तिथून, म्हणली आम्ही रुपया कोणाचा घेत नाही, घेतला नाही, काय नाही काय नाही, दाखव प्रूफ काय नाही तर मला रितसर अटक करा, कोर्टात हजर करा, मी माझा वकील आणि ते काय असेल ते बघून घेईन. बरं, तिची झाली का बाजू. ही बाई म्हणली तुला कोणी फसवलंय का, तुझी काय तक्रार आहे कोणाविरुद्ध, तुझ्या काय रेप झाला का, काय झाला का? नाही नाही म्हणली बायको, म्हणली आता झाली ना पोरगी एक, बास मिटवा. ह्या सगळ्याचं उत्तर माझ्या मनात एक शंका आहे, पण मी आज बोलून दाखवलं नाही, त्या एका गोष्टी बोलून दाखवायची. इन्स्पेक्टर साहेब मला म्हणले, म्हणले काय बोलून दाखवते, माझे पती शरीर संबंध म्हणजे परफेक्ट आहेत, पण त्यांनी माझेच पन्नास वेळा यांनी डॉक्टरकडे जाऊन तपासण्या केल्या सगळ्या, यांनी स्वतःची एकदा पण नाही केली, यांची एकदा झाली पाहिजे. मग ते पोलिसांना पण पटलं, जा म्हणले रिपोर्ट घेऊन येतो आधी चांगल्या मोठ्या हॉस्पिटलचा. मोठ्या हॉस्पिटलचा रिपोर्ट आला, तो साधारण असा होता, म्हणजे तो शरीर संबंध करण्यासाठी सक्षम माणूस होता, पण त्याचे जे सिमन्स होते, वीर्य होतं, त्याच्यातले जे शुक्राणू असतात मृत होते, मृत मेलेले, ते सजीव नव्हते, जीवित नव्हते, ते मूल होईल कसं त्याला, असा बी काहींचा प्रॉब्लेम असतो. हा रिपोर्ट आल्यावर त्या भास्करचं अक्कल बंद झाली, म्हणले असं आहे बघ आता काय विषय. आता पोलीस आता ही केस आत्ता गेल्या आठवड्यात घडली, पण ह्याच्या ह्या घटनेमध्ये भास्कर हा पूर्ण कोलॅप्स झाला मानसिकदृष्ट्या. तुम्हाला सांगतो आजच्या डेटला तर आठ दहा दिवस झाले कोचिंग क्लासेससुद्धा बंद, कारण त्याचं जे कॉन्फिडन्स लेवल होती की मी लय भारी शिक्षक, वाटोळ झालं त्याचं फार. ह्या जगात परिपूर्ण अतिशय आणि अतिहुशार कोणीच नाही. त्यामुळं मा माझं येड्याचं आहे का, माणसाने जन्मल्यापासून मरेपर्यंत फक्त ज्ञान घेत राहिलं पाहिजे. मेंदू इतका सक्षम आहे आपला की तुम्ही किती ज्ञान मिळा. हा माझं वाचन अजून चालू आहे.
कुठलाही वा- जे आवडेल त्या विषयात वाचन करता, नॉलेजसारखं जगात काही मोठं नाही. ह्या बोध घेतला आणि स कृपा करून देवऋषाच्या नादाला तुम्ही लागा, पण ते फक्त दर्शन घेण्यापुरतं, फक्त तो कुठला यज्ञाच्या रूपात पाच दहा हजार रुपये, पन्नास हजार रुपये, लाख रुपये मारले, जिथं पैसा येईन, धन येईन, लोभ येईन, ते देवऋषाच्या मागं लागू नका. आपलं मंदिर असतं, आपलं काही ते धर्मानुसार आपलं काही तीर्थ असतं, त्या ठिकाणी जाऊन हे केलं, कर्म चांगलं ठेवलं ना, मग तर कुठल्याच देवाचं जायची गरज नाही, तुम्हीच देव झाला बघा. हा अहम ब्रह्मासी. पटलं तर घ्या, नाही तर द्याविषयी सोडून काय आहे ती बरं आहे आता. रामकृष्ण हरी माऊली.